मनसे नेते आणि माजी आमदार राजू पाटील यांचे बंधू विनोद पाटील यांच्या घरावरती ईडीने सकाळीच धाड मारली होती आणि त्या संदर्भात पूर्णतः चौकशी केली. आपण सध्या डोंबिवली लोधा एक्सप्रेस या ठिकाणी आहोत आणि विनोद पाटील हे याच ठिकाणी राहतात. त्यासोबत त्यांचे राजू पाटील देखील जवळच्या पास या परिसरात ते राहतात. पाहायला गेलं तर सकाळी 7 वाजता ईडीने या ठिकाणी छापेमारी करत या ठिकाणी पूर्णतः विनोद पाटील यांची चौकशी केली. पाहायला गेलं तर लोढा डेव्हलपर्सचे माजी संचालक राजेंद्र लोढा आणि विनोद पाटीलसह 10 जणांवरती आर्थिक गुन्हा शाखा म्हणजेच मुंबईकडे या ठिकाणी गुन्हा दाखल आहे आणि गुन्ह्याच्या अनुषंगाने पाहायला गेलं तर आता समांतर तपास जो आहे तो ईडी करत आहे. मात्र पाहायला गेलं तर या ठिकाणी राजेंद्र लोढा आणि विनोद पाटील यांच्यामध्ये आर्थिक गैरव्यवहार या जमीन TDR प्रकरणातला जो प्रकार आहे त्या संदर्भातली पूर्णतः चौकशी जी आहे ते आता ईडीच्या मार्फत आता विनोद पाटील यांची होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे तब्बल 10 तासाच्या नंतर ईडीचं पथक जे आहे ते मुंबईला पुन्हा रवाना झाले. मात्र या ठिकाणी विनोद पाटील यांची पूर्णतः कुटुंबियाची असेल त्यांची असेल चौकशी करण्यात आली. त्यामुळे राजेंद्र लोढा असतील या विनोद पाटील यांच्या संदर्भात कशा प्रकारे गैरव्यवहार झाला आहे का, त्याचबरोबर माजी संचालक राजेंद्र लोढा यांच्यावरती लोढा डेव्हलपर्स कंपनीकडनं देखील ठपका ठेवण्यात आला होता. अनेक गैरव्यवहार जे आहेत ते या ठिकाणी कंपनीने समोर आणले होते. त्या अनुषंगाने आता राजेंद्र लोढाची देखील चौकशी झालेली आहे. त्यामुळे आता विनोद पाटीलची देखील आता चौकशी ईडीच्या मार्फत करण्यात आली आहे. त्यामुळे पुन्हा त्यांना आता मुंबईच्या ईडी कार्यालयात आता बोलवलं जाणार आहे. मात्र या संदर्भातलं विनोद पाटील असेल या राजू पाटील यांनी कुठलेही आता माध्यमाशी बोलण्यास जे आहे ते टाळलेलं आहे. पाहायला गेलं तर येणाऱ्या काळात आता या संदर्भातलं विनोद पाटील जे आहे ते कशा प्रकारे चौकशीला सामोरे जातील आणि ईडी या संदर्भात आता पुन्हा विनोद पाटील चे प्रकरणात या लोढा राजेंद्र लोढाच्या प्रकरणात कशा प्रकारे चौकशी करणार हे देखील पाहणं गरजेचं. मात्र सध्या तरी आपण डोंबिवलीमध्ये आहोत आणि लोढा एक्सप्रेया या ठिकाणी आता विनोद पाटील राहतात. त्यामुळे आता सध्या तरी आता त्यांच्या घरातले कुटुंबीय असतील या विनोद पाटील असतील या बोलायला तयार नाही आहे. मात्र आता पुन्हा आता उद्या जर ईडीच्या कार्यात बोलवणं झालं तर आम्ही चौकशीला सामोरं जाऊ असं देखील आता विनोद पाटील यांच्या कुटुंबियाकडनं सांगण्यात आलेलं आहे. पाहायला गेलं तर येणाऱ्या काळात आता पुन्हा आता विनोद पाटील असेल या राजेंद्र लोढा यांच्यामध्ये कशा प्रकारचा गैरव्यवहार असेल या ठिकाणी जमीन TDR घोटाळा असेल हे देखील आता पाहणं गरजेचं राहणार आहे. कॅमेरा अजयसह गणेश सुराट, TV9 Marathi, Dombivli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.